पूजनीय महनीय मोदीजी म्हणतो, हा माणूस आज जे बोलतो त्याला उद्या लक्षात राहत नाही. ह्याचा अनुभव आपण दोन हजार चौदा पासून घेत आलेलो आहोत. येता येता मी सहज मोबाईल मध्ये बघू लागलो होतो व्हिडिओ, त्याच्यात एक व्हिडिओ सापडला शेतकऱ्यांसाठीचा खास. म्हणजे तुम्हाला एकदा हा ऐकून दाखवा व्हिडिओ. हे दोन हजार चौदा पंधराचा पंतप्रधान झाल्यानंतरचा व्हिडिओ आहे.
उसका पचास प्रतिशत प्रॉफिट लिया जाएगा और उसको मिनिमम सपोर्ट प्राइस से खरीदा जाएगा। अब कोई अब कोई किसान को लूट नहीं पाएगा।
हे आहेत आपले आदरणीय वंदनीय पूजनीय मोदीजी. दोन हजार चौदा पंधरा मध्ये आपण जेव्हा त्यांना निवडून दिलं होतं तेव्हा हे म्हणायला लागले होते की आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या दृष्टीनं ज्या काही आहेत त्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांना देऊ आणि M S C M S P minimum support price लागू करू. आता काय म्हणतायत? आता पंजाब हरियाणाच्या सीमेवर, दिल्लीच्या सीमेवर शेतकरी जेव्हा तिथे पोहोचायला लागलेत तेव्हा त्यांच्यावर गोळीबार करायला, लाठी हल्ला करायला लागलेत. ह्यांना सत्तेत बसण्यासाठी हे काही म्हणतात. तुमचा लुच्चा आमदार आलता का नाही आलता प्रचाराला? अभिमन्यू पवार आलता का? किती हजार कोटीचं काम केलं म्हणला यावेळेस, तिकडं दोन हजार कोटीचे म्हणाले. आम्ही आता या मधल्या रस्त्यानं आलो, मतदारसंघातच आहे ना हा रस्ता मधला. मी म्हणलं दोन हजार कोटीच्या रस्त्यावर चाललोय राहुल आपण. बघा ही दोन हजार कोटीचा रस्ता तुमच्या डोळ्याला धडधडीत दिसायला लागले, सगळ्या देशाच्या डोळ्याला धडधडीत दिसायला लागले. हे लोक आपली फसवेगिरी करायला लागलेत. दोन हजार चौदा मध्ये येताना काय काय म्हणत होते? बहुत होई महंगाई की मार, बहुत होगी पेट्रोल डिझेल की मार, आपकी बार. काय झालं हो दहा वर्षात? साठ रुपयाचं पेट्रोल शंभर रुपये, पन्नास रुपयाचं डिझेल पंच्याण्णव रुपये, नव्वद रुपये, गॅस सिलेंडर उज्ज्वला उज्ज्वला गॅस उज्ज्वला आलेत का गावात? उज्ज्वला किती लोकांना मिळालेत अंदाजे सांगा. असं कसं मिळालेत?
दीडशे दोनशे आलेत. तुम्हाला जिओ माहिती का? जिओचं कार्ड कुणाकडे आहे? मोबाईलचं जिओचं कुणाकडे? हात वर करा. आहे ना? जिओनं काय केलं तर आठवते का? जेव्हा लॉन्च केलं तर साहेब कार्ड फुकट आहे, पाच रुपये बी घेत नव्हते. आठवा, पाच रुपये सुद्धा घेत नव्हते, फुकट जिओचं कार्ड. आधार कार्ड दिला, फोटो काढला की जिओचं कार्ड फुकट, लगेच लोकांनी घातले खपाखप. नंतर महिन्याला किती लागायलेत? दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव. हे उज्ज्वला गॅस तीच सिस्टीम आहे. गॅस घ्या फुकट, कनेक्शन फुकट आहे. आणि साडेचारशेचा गॅस आता घ्या अकराशे न तेराशे. ही पद्धत आहे या लोकांची. आम्ही सुद्धा बोललो होतो दोन हजार नऊ ला, दोन हजार दोन हजार चौदाला आम्ही पण मतदान केलं होतं, एकोणीसला पण केलं. त्याच्या भारी भारी भाषण, भाषण तर काय करायला बाबा, त्याचं भाषण ऐकूनच आपण गारद झालेलो. आणि तरुण पोरं जी आहेत का ती व्हॉट्सअप आणि फेसबुक मध्ये गारद झालेली आहेत. तुम्हाला जास्त काही एक नाही, शेवटचं एक उदाहरण देतो आणि थांबतो, आणि पुढे अजून दोन तीन गाव आहेत. तुम्हाला एका जंगलाची आणि एका माकडाची गोष्ट सांगतो. एका जंगलात एक माकड होतं, त्याची छाती छप्पन इंचाची होती. छप्पन इंचाच्या छातीचं माकड होतं. आणि एक दिवशी